मुंबईसह उपनगरांना रात्रभर मुसळधार पावसानं झोडपलं. सकाळी कामावर जाणाऱ्या मुंबईकरांची तारांबळ. पुढील काही तासही पावसाचेच राहणार. काही तासांच्या खोळंब्यानंतर मोनोरेलची वाहतूक सुरू. तांत्रिक कारणामुळे विस्कळीत झाली होती मोनोरेल. पुण्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस. पावसामुळे पुण्याच्या हडपसर परिसरातील अनेक शाळांना सुट्टी जाहीर. पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, तर खडकवासलातून विसर्ग वाढवण्यात येणार. Dharashiv मधील निम्न तेरणा प्रकल्पातील विसर्गामुळे तेरणा नदी दुथडी भरून Latur जिल्ह्यातील उजनी गावात पुराचं पाणी शिरलं. Parbhani तही गोदावरी नदीचं पाणी दुकानांमध्ये शिरल्यानं नुकसान. Jalna जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे जिल्ह्यातील 2 मध्यम आणि 26 लघु प्रकल्प ओव्हरफ्लो. पाचही बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू. नद्यांना पूर आल्यानं गावांचा संपर्क तुटला. पुराच्या पाण्यात दुचाकीसह वाहून जाणाऱ्यास जीवनदान. Nanded च्या किनवट तालुक्यातील कंचलीमधील घटना. पुराच्या पाण्यात अडकलेल्यास दोरीच्या सहाय्यानं काढलं बाहेर. Nashik मध्ये आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मोर्चा. कर्जमाफी, शेतमालाचं नुकसान, शेतकरी आत्महत्या यावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेची 1.5 तास खलबतं. निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश, जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याच्या सूचना. एसटी प्रवर्गातील समावेशासाठी बंजारा समाजाचा आज विराट मोर्चा. Beed च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार मोर्चा. जिल्हाभरातून हजारो बंजारा बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी होणार. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल. मराठा समाजातील महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य भोवलं. गेवराईतील सभेत केलं होतं वादग्रस्त वक्तव्य. बापूसाहेब भेगडेंचा भाजप प्रवेश निश्चित. आज शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत पार पडणार पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पाहणी दौऱ्यानंतर 23 गावांसाठी मोठा निर्णय. 23 गावांची बांधकाम परवानगी आता महापालिका देणार. परवानगीचे अधिकार महापालिकेला हस्तांतरित करण्याच्या MMRDAला सूचना. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार. आचार्य देवव्रत आज राज्यपाल पदाचा पदभार स्वीकारणार.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कबूतरखान्याचं मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते उद्घाटन. स्थानिक रहिवाशांचं हित जपून प्रत्येक वॉर्डात कबूतरखाना उभारण्याचा मानस, मंगलप्रभात लोढा यांची माहिती. प्रभादेवी पूल वाहतुकीसाठी बंद केल्यानंतर आज दादर आणि परळमध्ये वाहतुकीची कसोटी. पर्यायी मार्गांवर अभूतपूर्व वाहतूक कोंडी होण्याची शक्यता. Nashik मधील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी मध्य रेल्वेकडून तयारी. Nashik रोड स्टेशनवर 5000 यात्रेकरूंसाठी कायमस्वरूपी होल्डिंग एरिया उभारणार. मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठपुराव्याला यश. अंत्यसंस्कारावेळी स्मशानभूमीमध्ये दोन गटात तुफान राडा, एकमेकांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण. Gadchiroli च्या अहेरी तालुक्यातील नागेपल्लीमधील घटना. स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यावरून वाद. आशिया कप स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय. ऑपरेशन सिंदूर नंतरच्या पहिल्याच सामन्यात दिलं चोख प्रत्युत्तर. कर्णधार सूर्यकुमार यादवनं षटकार ठोकत मिळवला विजय. क्रिकेट प्रेमींचा जल्लोष. निष्क्रिय राजकीय पक्षांद्वारे मनी लॉन्ड्रिंग हा गंभीर मुद्दा. राजकीय पक्षांची नोंदणी आणि नियमनासाठी ठोस कायदा का नाही? सुप्रीम कोर्टाचा सवाल. निवडणूक आयोग आणि केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टाची नोटीस. ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बनंतर पंतप्रधान मोदींचा पुन्हा स्वदेशीचा नारा. भारतीय वस्तू आणि उत्पादनांचा वापर करण्याचं आवाहन. स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचा निर्धार करा, मोदींचं जनतेला आवाहन. रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांनी न्यूयॉर्कमध्ये खरेदी केलं 145 कोटींचं घर. हडसन नदीच्या काठावर अंबानींचं नवं घर.